मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या AGRI HELPER या YouTube चॅनलवर. तर आपण शेतकऱ्यासाठी एक खुशखबर घेऊन आले आहे. तर आपल्यासाठी आज आनंदाची बातमी आली आहे. आनंदाची बातमी अशी की महाराष्ट्र सरकार सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहे. तर याचीच माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अखेर बहुप्रतीक्षित सरसकट शेतकरी कर्जमाफी योजना सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. ही योजना फक्त काही निवडक शेतकऱ्यासाठी नसून राज्यभरातील बहुतांश शेतकरी कव्हर करणार आहे. यामुळे आर्थिक संकटात सापडलेल्या शेतकऱ्यासाठी मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, मागील काही दिवसात लोकमत या वृत्तमानपत्रात न्यूज आली होती. महाराष्ट्रातील शेतकरी आहे देशात सर्वाधिक कर्जबाजारी. देशभरातील बळीराजावर तब्बल 12,19,516 कोटींचे कर्ज थकीत. योजना सुरू करण्यामागील कारणे काय कारणे आहेत आपण पाहून घेणार आहोत. मागील काही वर्षातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि निसर्गाच्या लहरीपणामुळे व दुष्काळामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस बिकट होत गेली आणि बच्चूभाऊ कडूंनी मागे जे आंदोलन केले होते अमरावती जिल्ह्यात, त्याचा धसका घेऊन सरकारने याबाबत विचार केला आहे. मित्रांनो, काय आहे ही 2025ची कर्जमाफी योजना? सरसकट कर्जमाफी योजनेअंतर्गत राज्य सरकारने ठरविले आहे की 2 लाखपर्यंतचे शेती कर्ज पूर्णपणे माफ करण्यात येईल. ज्यांनी कर्ज 31 मार्च 2024 अगोदर घेतले आहेत आणि ते परतफेड करू शकले नाहीत ते शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. या योजनेअंतर्गत कोणत्याही प्रकारच्या जाती किंवा वर्ग, जिल्ह्याच्या मर्यादा असणार नाहीत. मित्रांनो, यासाठी पूर्वीच्या लिस्ट न लावता नवीन लिस्ट लावता येणार आहेत. त्या नवीन लिस्ट म्हणजे काय आपण जाणून घेऊ. सरकारने योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करायचे ठरवले आहे. पहिल्या टप्प्यात ही यादी गावानुसार तालुकानिहाय तयार करण्यात आलेली आहे. संबंधित बँक प्रशासनाकडून पात्र शेतकऱ्यांची पडताळणी करून ही यादी तयार केली जाणार आहे. मित्रांनो, या योजनेसाठी सरकारने काही निकष ठेवले आहेत. म्हणजे कोण पात्र असणार, कोण अपात्र असणार ते आपण आता जाणून घेऊया. तर या योजनेसाठी कोण पात्र? ज्यांनी फक्त शेतीसाठी कर्ज घेतले आहे आणि ज्यांचे कर्ज 2 लाख रुपयापेक्षा कमी आहे हे शेतकरी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आणि मित्रांनो, कोण अपात्र? ज्यांच्याकडे 10 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे, म्हणजे जे बहुभूधारक शेतकरी आहेत ते या योजनेसाठी अपात्र असतील. शेतकरी असूनही सरकारी कर्मचारी असणारे, म्हणजे मित्रांनो ज्यांच्याकडे जमीन आहे आणि ते सरकारी सेवेत आहे अशा शेतकऱ्यांना या यादीतून वगळण्यात आले आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांचे उत्पन्न 10 लाखापेक्षा जास्त आहे. उत्पन्न म्हणजे मित्रांनो वर्षाचे उत्पन्न, एका वर्षातील उत्पन्न 10 लाखापेक्षा जास्त आहे अशा शेतकरीचा या योजनेसाठी विचार केला जाणार नाही. आता महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे लिस्ट तपासणी कशी करायची. प्रत्येक तालुक्यातील कृषी विभाग व बँक शाखा लिस्ट लावणार आहेत. शेतकरी आपले नाव लिस्टमध्ये आहे की नाही आधार क्रमांक, 7/12 क्रमांक आणि त्यांच्या कर्जाच्या माहिती आधारे तपासू शकतात.
मित्रांनो, लिस्ट अजून ग्रामपंचायतमध्ये सुद्धा लावली जाणार आहे. आता महत्त्वाची गोष्ट, अर्ज प्रक्रिया कशी आहे? तुमचे नाव पात्र यादीत नसेल तर शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे अर्ज करता येतील. जर समजा शेतकरी मित्रांनो, चुकून एखाद्या वेळेस शेतकऱ्याचे नाव आले नाही तर त्यांनी काय करायचे? तर त्यांनी सर्वप्रथम स्थानिक कृषी, जे आपल्या गावात स्थानिक कृषी सहाय्यक असतात त्यांच्याकडे संपर्क साधा आणि जे आवश्यक कागदपत्रे आहेत म्हणजे कोणकोणते, आपल्या शेतीचा सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, कर्जाची माहिती आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकेकडून मिळालेला कर्ज स्टेटमेंट इत्यादी पूर्ण माहिती त्या अर्जात दाखल करून ते अर्ज कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करावा. यानंतर पुढील पडताळणी होऊन, पुढील पडताळणी कधी होणार, तुम्ही सगळी माहिती दिलो तर 8-10 दिवसात पुढील पडताळणी होईल आणि तुमचे नाव लिस्टमध्ये येईल. मित्रांनो, राजकीय आणि सामाजिक परिणाम. ही योजना केवळ आर्थिक दिलासा नाही तर राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, कारण अनेक राजकीय पक्षांनी आपल्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचा उल्लेख केला होता. मित्रांनो, आपल्याला तर माहीत आहे, मागील विधानसभा निवडणुकीत प्रत्येक पक्षाने, मी म्हणत नाही एक पक्षाने, महाराष्ट्रातील प्रत्येक पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचा उल्लेख केला होता, परंतु त्यांनी अद्याप कसलाही निर्णय दिला नाही. त्याच्यामुळे ते लवकरात लवकर कर्जमाफी योजना करतील अशी त्यांनी माहिती दिली आहे. शासनाने ही योजना त्वरित लागू केल्यास ग्रामीण भागात सरकारविषयी विश्वास वाढेल, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबण्यास मदत होईल. सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट मित्रांनो, शेतकरी आत्महत्या सर्वात जास्त होत आहेत. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रामीण अर्थव्यवस्थेला गती मिळेल. मित्रांनो, आपल्याला तर माहीत आहे महाराष्ट्रात लाडकी बहीणमुळे राज्य सरकारवर भार आला आहे आणि अजून कर्जमाफी म्हणल्यावर खूप भार येणार आहे. तर राज्य शासनाने आर्थिक व्यवस्थेचे आवाहन खालील प्रकारे केले आहे. राज्य सरकारवर यामुळे काही हजार कोटींचा भार येणार आहे. त्यामुळे अंमलबजावणी करताना खालील गोष्टींचा काळजीपूर्वक विचार करण्यात येणार आहे. म्हणजे टप्प्याटप्प्याने निधी वाटप, पूर्ण शेतकऱ्याला एकदाच कर्जमाफी होणार नाही, टप्प्याटप्प्याने होणार आहे. बँक आणि शासन यामधील समन्वय. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाभार्थींची पडताळणी पूर्णपणे व्हॅलिड जे शेतकरी आहेत त्यांनाच कर्जमाफी होणार आहे, जे आपण अगोदर पात्र अपात्र बघितलो त्यांच्याप्रमाणे. आणि तिसरा म्हणजे जे गैरफायदा घेणार आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही योजना आता राबवली गेली आणि याच्यातून शेतकऱ्याला काय फायदे होणार? याच्यामुळे पहिला फायदा होणार की कर्जमुक्तीमुळे जे शेतकरी मानसिक तणाव आहे ते कमी होईल, नवीन पीक घेण्यासाठी निधी उभारणे शक्य होईल, आत्मनिर्भरतेकडे पाऊल टाकता येईल आणि चौथा म्हणजे बँकेच्या त्रासातून मुक्ती मिळेल. म्हणजे जे शेतकऱ्यावर सध्या कर्ज आहे त्यांचं ताणतणाव कमी होईल, नवीन प्रयोग करायला त्यांना अजून पैसे उपलब्ध होतील इत्यादी त्यांना फायदे होणार आहेत. मित्रांनो, आता आपण पूर्ण माहिती घेतली आणि याच्यामधील महत्त्वाचा निष्कर्ष काय आहे ते बघणार आहोत. सरसकट शेतकरी कर्जमाफी ही केवळ एक योजना नसून तर शेतकऱ्यांच्या जीवनात नवचैतन्य निर्माण करणारा एक महत्त्वाचा निर्णय आहे. ही योजना योग्य पद्धतीने राबवली गेल्यास महाराष्ट्रातील लाखो कुटुंबांना मोठ्या प्रमाणात आर्थिक स्थैर्य प्राप्त होईल. मित्रांनो, ही जी माहिती आहे एकदम ऑथेंटिक आणि आणि अगदी बरोबर आहे. ही पूर्णपणे माहिती आपल्याला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. मित्रांनो, मी शेतीबद्दल नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो. ॲग्री हेल्पर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.